हाय एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? काय म्हणायचं का?
एव्हरीवन.
एव्हरीवन, हाय एव्हरीबडी म्हणती. कसे आहात तुम्ही सर्वजण? I am fine, I am good, I am happy.
Hi.
Hi. तर एक गाणं म्हणा येत चिक्क्या तुला? म्हण दाखव. म्हण. आ? हा, कोणतं? कोणतं? ही नाही, गाणं म्हणून दाखव.
गाणं म्हणायचं आलाय. गाणं म्हणायचं.
म्हण ना. म्हण की.
तू
आ, म्हणताय नुसतं.
गाणं गाणं.
काय जेवली नाही काय तू? खायला लागली. तोक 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 कशी करते, येड्यासारखं करते म्हणायचं पिवडी बी आमची. आ, जेवली नाही का तू? का? ए, गाणं तुला येतं का म्हणायला? म्हण बरं एक.
आली. ABCD म्हणते का?
ABCD नाही, गाणं.
गाणं.
हा, म्हण ना, तुला येतं का रं?
नाही.
अरे, तू तर एवढा मोठा टोणगा झाला की दुसरीला, अजून गाणं येत नाही वय तुला?
कोणती गाणं येत नाही.
शाळेतली?
शाळेत नाही. शाळेत.
मग?
नसतं शाळेत जाते मी. दिवाळीची.
आ?
दिवाळीची.
दिवाळीची? हा.
दिवाळीची.
गाणी म्हण येत नाहीत, काय येत नाहीत, लेकरांना शाळेला टाकलेलं नाही, काय नाही. इकडं किती, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, असलं चालू आहे. वारी चालू आहे, वारी आहे का नाही तुमची? आ?
गाडी तुमची आहे. चालू आहे.
अरे, चपल्यात बुडू नको, ते घाण आहे, बुडू नको ते.
बोलू नको, मामाची ती.
बुटाच त्याला घाण लागलंय, त्याला तोंडात पाणी ही घेते ती.
Hi everyone. Hi everyone.
How do you do? How do you do?
आवडी you do म्हणते.
आ?
How do you do?
हा, how do you do म्हणती.
How do you do?
हो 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 हो, how do you do?
Thank you.
Thank you. हा, thank you.
Thank you.
हा, thank you. हो.
How do you do? How do you do? How do you do?
गाणं, गाणं म्हण.
मला नाही येत.
गाणी यावं लागते आधी, ABCD, 1 2 अ आई सगळं यावं लागतंय आता.
मला येत नाही.
तुला नाही येत? बर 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 बर.
Thank you.
बहना मेरी बहना काम करती ग. झाली का फरशी पुसून? हाकत्यात मोत्यात लय लेकर बाबा, पुसावं लागतंय सारखं, हाय का नाही? सगळं स्वच्छ केलं बघा माझ्या बहिणीनं, क्लीन केलं घर. हे बघा, ही तिची बारकी पुरगी आहे छोटी, लय सुंदर आहे ही बी, आता जन्मलेली. आणि ही फरशी पुसायला लागली. लाईटच नाही आज, दिवस झाला का दिवस गेला पण लाईटीचा पत्ता नाही. कस करावं बाय? काय काय बोकाला काय माहितीये लाईटीला? हा, लाईटच वरनं घालवली. तिकडले बी घरात लाईट नाही, चार्जिंग नाही मोबाईलला, काय नाही. असंच. ए दाखव का ती झाडू किती छान बनवलाय का पप्पानी आपल्या. आडवा आडवा तर आडवा. हा, मस्त बघा, नारळाच्या झाडापासून बनवलाय बघा झाडू त्यांनी घरच्या घरी. किती बघा वडिलांनी हात कालाय का नाही माझ्या वडिलाच्या अंगात? तरी वडिलासाठी एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.